नमस्कार मित्रांनो, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेच्या बाबतीत एक पत्र जाहीर करण्यात आलेलं आहे आणि या पत्राच्या माध्यमातून आपल्याला तिथं कळवण्यात आलेलं आहे की दोन हजार पंचवीस सव्वीसची संच मान्यतेची जी तारीख आहे ती आता बदलण्यात आलेली आहे. वार्षिक आपण तीस सप्टेंबर रोजीची जी संख्या असते, विद्यार्थी संख्या, ती आपण संच मान्यतेसाठी गृहीत धरली जाते शाळेची, परंतु यावर्षी काही कारणास्तव तारीख बदलण्यात आलेली आहे आणि त्याचाच उल्लेख आपल्याला या पत्रातून बघायचा आहे. तर काय आहे नेमकं, कोणती तारीख आपल्याला नवीन मिळणार आहे आणि या सर्व गोष्टींचा आपल्या येणाऱ्या शिक्षक भरतीवर तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी भरती रखडली आहे किंवा स्थगित केलेली आहे तिच्यावर कोणता परिणाम होणार आणि कशा पद्धतीने आता भरती होणार, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला या पत्रातून मिळणार आहे. चला तर मग पत्राला सुरुवात करूया. हे पत्र आहे चौदा दहा दोन हजार पंचवीस प्रति शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यासाठी हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भाकित माननीय श्री सुधाकर अडबाले पी प स यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीससाठी युडायस प्लसमध्ये शिक्षक शिक्षकेतर संच मान्यता निर्धारणासाठी विद्यार्थी प्रट ग्राह्य धरणाच्या तारखेस मुदतवाढ मिळण्याबाबत मार्गदर्शनपर आदेश होण्याबाबत विनंती संदर्भ क्रमांक अन्वये प्राप्त झाली आहे. त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येत आहे की चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी संच मान्यता निर्धारणासाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजीच्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येऐवजी वीस ऑक्टोबर रोजीची आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेण्यात यावी. तथापि सदर सवलत ही केवळ शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी लागू असेल. आबासाहेब कवळे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर या पत्राच्या माध्यमातून आपल्याला एक लक्षात येत आहे की तीस सप्टेंबर रोजीची आपली जी संचमान्यतेची तारीख असते, ज्याची आपण युडायस प्लस आता यावर्षी सरळ पोर्टल आणि युडायस प्लस हे दोन्ही मर्ज झाल्यामुळे युडायस प्लसची संख्याच ग्राह्य धरण्यात येते आणि ती तीस सप्टेंबर रोजी असलेली विद्यार्थी संख्या न घेता आता वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात येणार आहे आणि त्यामुळेच आता या संचमान्यताचे निकष बदलण्यासाठीची जी तारीख आहे ती बदलली आहे. आता याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या शिक्षक भरती आणि शिक्षकेतर भरतीवर होतील, कारण की संचमान्यतेनंतरच आपल्याला लक्षात येतं की कोणत्या ठिकाणी किती रिक्त पद आहेत आणि कोणत्या ठिकाणी आपल्याला भरती करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी जसं आता ही तारीख महिना दीड महिन्याने पुढे सरकली तसेच आपली भरतीही आता अजून पुढे सरकेल आणि भरतीला अजून विलंब होईल, यावरून हे पत्र आता निदर्शनात आपल्याला येतं. तर हे होतं एक महत्त्वाचं पत्र आपल्या सर्वांच्या माहितीसाठी. अशाच नवनवीन आणि उपयोगी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आपण नेहमीच शंभर टक्के ऑथेंटिक माहिती देत असतो आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवर नेहमीच उपलब्ध असते. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि काही आपली कमेंट असेल तर प्रतिक्रिया आपली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.